नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेंगोळ्याचे लाडू कसे करायचे त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. बेसन पिठाचे असतात हे लाडू. ही फार जुनी रेसिपी आहे आणि माहिती नाही कुणाला, त्यासाठी मी रेसिपी दाखवते. त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण. 2 वाट्या बेसन पीठ घेतले. ह्याच्यात आपल्याला थोडंसं किंचित मीठ घालायचं आहे, अगदी चिमूटभर. आणि हे दुधात मळून घ्यायचं आहे. हे दूध घेतले मी, घट्ट मळायचं, फार मऊ मळायचं नाही. आणि हे आपल्याला शेंगोळे तळून घ्यायचे तुपात. आता थोडं थोडं दूध घालून मळून घेऊया. छान लागतात लाडू. फार मऊ करायचं नाही, तळायला वेळ लागतो. घट्ट मळायचं. मळून झाले, एकदम घट्ट मळले बघा. आणि ह्याच्यात आपण शेंगोळे करून घेऊया. थोडंसं तुपाचा हात लावूया. असे लांब लांब करून घ्यायचं, फार पण पातळ नाही करायचं आणि फार जाड नाही. ह्या साईजचे करायचे शेंगोळे असे. हे आपले शेंगोळे तयार झालेत. आणि मी इथं तूप ठेवले गरम करायला. फार काय लागत नाही तूप, थोडंच घातले. हे तळून घेते, मंद गॅसवर तळून घ्यायचं. फार कडकडीत काढायचे नाहीत, नाहीतर मग लाडू पण मऊ कडकडीत होईल, मऊ होणार नाही.
तळून घ्यायचं. कलर थोडा चेंज होईपर्यंत तळायचं. मंद गॅसवरच तळून घ्यायचं, फार मोठा करायचं नाही तर करपेल आणि आत कच्चं राहील. आणि दुधात मळल्यामुळं टेस्ट पण छान लागते.
कुठलं? मागे.
कलर बदलला आहे, हे आता काढून घेते मी. ह्या ताटातच काढते. ह्याला आपण पिठी साखर घालणार आहे बारीक करून.
हॅलो ध्रुवे.
हे अशा पद्धतीने मी हे सगळे शेंगोळे तळून घेते आणि थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक करायचं आहे. हे शेंगोळे तळून झाले, हे थंड झाल्यावर आपल्याला आता मिक्सरला बारीक करायचं आहे. थंड करून घेते मी. शेंगोळे थंड झाले, मिक्सरच्या भांड्यात मी बारीक करून घेते तुकडे करून. शेंगोळे थंड होईपर्यंत मी साखर बारीक करून घेतली, त्याच्यातच मी आता शेंगोळे बारीक करणार आहे. दोन वेळा करते. हे बारीक करून घेतले, रवळ रवळ झाले बघा, अजिबात बारीक एकदम झालेलं नाही, पेस्ट केलेली नाही. हे असं केलंय. आता ह्याच्यात आपण साखर घालायची. पाक पण करून घातला तर चालतो, पण मी साखर घालणार आहे. तुमच्या अंदाजानं साखर घाला.
वेलदोड्याची पूड घालते मी. एक चमचावर वेलदोड्याची पूड घालूया. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे तळलेलं तूप थोडंसं मी सोडते याच्यात. एकसारखं साखर मिक्स करून घ्यायची याच्यात. हे एकसारखं मिक्स झालंय. आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. व्यवस्थित लाडू वळायला येतोय बघा. सुक्का असं मोकळं वगैरे काय झालेलं नाही. तुम्हाला जर असं वाटलं मोकळं झालंय तर थोडंसं तूप सोडा, मगाशी मी सोडलं तसं. ह्या प्रकारे हे लाडू तयार होतात, छान लागतात. ह्याप्रमाणे मी लाडू सगळे वळून घेते. हे आपले 2 वाटे डाळीच्या पिठात 11 लाडू झाल्यात, छान झालेत बघा हे. आणि टाळ्याला चिकटणार नाहीत, काय नाही, रवळ रवळ लागतात. अशा प्रकारे तुम्ही शेंगोळ्याचे लाडू करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.